मागच्या वेळी गेलं नव्हतं वेट, यावेळी मारा. बायसेप फाटला पाहिजे. चल लवकर. हाउज the जोश विनोद?
बॉडी कशी बघा, पंप करा, पंप बघा, पंप.
कसा आहे पंप? बॉक्सिंग भारत का पहिला प्रोडक्ट है ये. जन्नत मध्ये विनोद आता थंडी वाजवणार विनोदला आता. तर स्वागत आहे तुमचं एक नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे gym ब्लॉग आणि gymमध्ये आपला एक मेंबर कमी आहे, कारण त्याचा जरा आजारी पडला तो. तर आपण मस्त गार वार सुटलाय आज मस्त.
मस्त गार वार सुटले.
तर आज आम्ही दोघंच आहे gymमध्ये आणि आज आम्ही घेणार आहे biceps आणि biceps आणि येऊ कार्डिओ करू थोडाफार, म्हणजे रनिंग करू, वॉकिंग करू थोडं.
होय, चालतंय.
तर भेटतोय gymमध्ये.
gymमध्ये
तर आपण पोचलो आता gymमध्ये आणि pre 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 workout घेऊ आणि आवरून आपला वर्कआउट स्टार्ट करू. विनोद, आज काय काय घ्यायचं?
काय biceps आणि काय कार्डिओ करूया जरा.
कार्डिओ करूया ना जरा. ठीक आहे, चलो मिलते हैं नीचे फिर. तर आता आपण करू थोडंसं warm up, warm up, warm up, warm up, warm up. चलो विनोद, घ्या वॉर्मअप. You कसं ॲक्टिंग. विनोद, आपलं पार्सल बी आलं एक.
होय, चलिए शुरू करते हैं आज के लिए अनबॉक्सिंग.
आज एक अनबॉक्सिंग पण करायचे आपल्याला, कारण माझ्या लक्षात नव्हतं मगाशी. तर आता आपण गेल्यावर अनबॉक्सिंग करू. तर डिकॅथलॉनचं आपलं पार्सल आलं आहे, तर तेवढं पार्सल ओपन करू, बघू काय काय आलं आहे आणि तुम्हाला पण दाखवतो. दिसलंच तुम्हाला ब्लॉगमध्ये. तर स्टे ट्यून.
हे बघा भावानो, काठी बॅलेन्सिंग कर रहा है. एक काठी बॅलेन्स. हा, मराठी माहित आहे, मध्ये मध्ये चालते, बीच बीच में हिंदी चलता है.
विनोद घेतोय 7.5 डंबल कर्ल. कमान विनोद, वर उचल, वर उचल, चल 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 चल.
10चे बायसेप कर्ल्स मारायला. Come on. 7, 8, 9, 10, 11, 12, 13.
This is the last set of bicep curl. 15 15चे dumbbell घेतलेले आहेत.
तर आता आपला डंबल कर्ल झाला एक करून. आता आपण घेणार आहे प्रीचर कर्ल. तर विनोद, वेट लावा, 10 kg लावा प्रीचर कर्लला. चलो, मागच्या वेळी गेलं नव्हतं वेट, यावेळी मारा. 1 2 3, come on, 4 5 2 13, come on, 14 15.
Come on, 3, 4, 5, 6, 7, 8. Easily जाता येत. 12 पासून चालू करायला पाहिजे, 12.5. 15. हळू हळू, अडीच अडीच अडीच.
विनोद आता हॅमर कर्ल या हॅमर कर्ल इकडं शूट करतो क्या. 1 2 3 4, चल, कमॉन कमॉन. इथं इथेच ठेव. हाउस the जोश विनोद?
हाय हाय, एकदम हाय.
<laughs>
10चा hammer curl. Come on, come on. Last two गेल नाही. ये बॉडी कशी बघा, पंप करा, पंप बघा, पंप
कसा आहे?
पंप
पंप पंप बोले तो.
पंप एकदम फुगलाय. ये देखो पंप.
चला, कॉन्सन्ट्रेटेड. 1 2 3 4. कसं आहे विनोद, कसं वाटतंय?
एकदम मस्त वाटत,
6 7, चल 8, आलाच पाहिजे, त्याशिवाय बायसेप ना होणार.
रसा भरून आलाय.
चल 12, चल बायसेप फाटला पाहिजे. चल लवकर, हो चल.
दाखव एकदा पंप दाखव, चल.
एक मिनिट.
उचल, दाखव दाखव. इव, कसा आहे pump? Ew.
Now he is taking concentrated curl. Come on. हलकं वजन घेतलेस, मी बी 5 मारतोय. 7.5 पासून चालू करायला पाहिजे. हा,
घेणार की.
मी बी घेणार 7.5. किती झाले? जाऊ दे शिस्तात हळूहळू.
तर आपला बायसेपचा वर्कआउट झाला आहे. बायसेप वर्कआउटमध्ये आपण bicep curl, dumbbell curl, preacher curl, hammer curl आणि कॉन्सन्ट्रेटेड बायसेप कर्ल घेतलं.
कॉन्सन्ट्रेटेड बायसेप कर्ल घेतलेलं आहे.
आता आपण स्टार्ट करणार आहे, म्हणजे 10 मिनिट्स कार्डिओ करू आणि आपला आजचा वर्कआउट इथंच एंड करू. तर चलो विनोद, ट्रेडमिल पे चलो.
चलो कार्डिओ सुरू करते.
विनोद, कष्ट कष्ट कसं दिसते का चेहऱ्यावर?
मस्त माझं काम दिसना.
ते दिसेना का? आलाच नाही.
पुसला मी, पुसला पुसलाय.
नाही आलाच नाही, खरं सांगा.
खरं तर पुसलाय का? हे बघा, तुला पुसलाय. कसं वाटतंय
तर चला, कसं वाटतंय?
कार्डिओ करून 10 मिनिटं? मी पळालो नाही रे, फक्त चाललो.
एकदम तुफान.
आपल्याला काही पोट कमी करायचं नाही.
थांबा, तुम्हाला दाखवतो आता. डायलॉग मारले गेले काय? ठीक आहे, दिखाते आपको. हो गाइज, आता आपण निघालो घरी, क्योंकि आज बनाने का है खाना.
वर्कआउट झाले कंप्लीट.
मेरा नंबर 2 दिन से स्किप हो रहा था, आज मेरी बारी है.
येस, आज बनेगी अंडा भुर्जी.
हाँ, और एक एक्साइटमेंट है, पार्सल खोलने गए.
पार्सल में क्या है देखना पड़ेगा.
पार्सल में बैठना चाहिए बस साइज में, नहीं तो बाकी सब ठीक आया होगा. कलर वलर देखेंगे, जो मंगाया वही आया तो ठीक है, नहीं तो रिटर्न करना पड़ेगा या रिप्लेस करवाना पड़ेगा.
नहीं तो वापस कर.
चल लवकर.
चलो चलो.
लाईट कमी लाईटमध्ये शूट चांगलं होते तसं आहे का ना?
होय, मग काय चांगलं दिसलं.
चला, चांगलं दिसाले.
चला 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 चला.
तर भावानो, आपली जी वेळ आली आहे त्याची आपण आतुरतेनं वाट बघत होतो. तर अनबॉक्सिंग करायची वेळ आलेली आहे. जेवण वगैरे झाले सगळं. आता मी आणि विनोद आपल्या आपल्या प्रोडक्टचे अनबॉक्सिंग करतो. विनोद,
चलिए चालू करते हैं आज की भी ताज़ा न्यूज.
चलो अनबॉक्सिंग करो विनोद. विनोद के हाथ से करेंगे अनबॉक्सिंग.
अरे
रुको विनोद, कैमरा स्विच करने दो मेरे को.
चलो
अरे वो अनबॉक्सिंग चल रहा है. अनबॉक्सिंग भारत का पहला प्रोडक्ट है ये.
मोकळं काय करायचं?
Eco friendly packaging आहे.
क्या विनोद, आज ही biceps मारा है, अच्छे से फाड़. यू, आले आले, काय तर आले. कलर बघा, कलर आलाय का प्रॉपर? आलाय आलाय, प्रॉपर आलाय कलर.
कलर प्रॉपर आलाय. This is
हे कुठलं आहे? ए भाऊ, चेकआउट करा, कसं दिसायला लागलं विनोद. एक विषय हार्ड. जन्नत मध्ये विनोद आता थंडी वाजवणार विनोदला आता.
पोट दिसाले.
तर प्रोडक्ट भावानु भारी, एकदम खतरनाक आहे. फिटिंग बिटिंग एकदम प्रॉपर आल्या. विनोद तर खुश, आता काय काढत नाही विनोद.
घालून झोपायचं.
चाल बघा, चाल विनोदची कशी एकदम आकडी झाली चाल.
पैसे दिले.
पण सेमच घेतलंय विनोद सारखं, म्हणजे आम्ही दोघांनी एकसारखं घेतलं.
सर घेतले हा.
तर प्रोडक्ट एकदम बेस्ट क्वालिटीमध्ये आले. तर बघूया किती दिवस टिकते. 2 वर्षाची वॉरंटी पण आहे याला.
कसल्या प्लॅस्टिक मटेरियल पासून.
प्लास्टिक म्हणजे काय ते वेस्ट प्रोडक्टपासून तयार केले प्लास्टिकच्या. तर आपला ब्लॉग आपण इथंच एंड करू आजचा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
Good night,
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, आपल्या मित्र फॅमिली सोबत शेअर करा. तो मिलते हैं नए ब्लॉग में, तब तक के लिए good bye, good night.
good bye, take care.